नमस्कार मंडळी, Mood With Goodमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बेसन पोळी कशी बनवायची ते पाहणार आहेत. त्यासाठी आपण एक मोठी वाटी घेतलेली आहे. त्यामध्ये एक वाटी बेसन घेणार आहोत. नंतर त्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा कापून घेतलेला आहे. एक छोटी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये आपण आवडीनुसार मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी एक चमचा हळद, दोन चमचे लाल पावडर, एक चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. नंतर यामध्ये पाणी घालणार आहोत. मिश्रण व्यवस्थितरित्या एकजीव करून घेणार आहोत. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालणार आहोत. मिश्रण जास्त पातळ होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मिश्रण जास्त पातळ होता कामा नये आणि जास्त घट्टही राहता कामा नये. पाहू शकता मंडळी, मिश्रण अशा पद्धतीचं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण गॅसवर तवा तापत ठेवत आहोत. त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकणार आहे. तेल सर्वत्र पसरून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण मिश्रण घालणार आहोत. बेसन पिठाचं मिश्रण सर्वत्र पसरवायचं आहे. एक पळी सुक्कं बेसन घेतलं तर एका माणसासाठी होते. अशा पद्धतीने मी पाच पळ्या घेतलेल्या आहेत. पाच माणसांना आरामशीर पाच बेसन पोळ्या तयार होतात. पाहू शकता मंडळी, बेसन पोळी सुकलेली आहे. त्यावर नंतर तेल टाकायचं आहे. पलटी करून घ्यायचं आहे. बेसन पोळी दोन्ही साईडने खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आहे. बेसन पोळी आपण पलटी करून घेऊया.
होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अशा मी सर्व बेसन पोळ्या करून घेणार आहे. आपण बेसन पोळी डाळ भातासोबतही खाऊ शकतो, भाकरीसोबतही छान लागते. चला तर मग आपण सर्व करून घेऊया. पाहू शकता किती सुंदर बेसन पोळी तयार झालेली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.